नमस्कार, मी मनोज रानडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर. पालघर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की राज्यातील कुष्ठरोगाचे लक्षणं शोधून त्याच्यावर उपचार करणं यासाठी भारत सरकार, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार हे प्रयत्न करीत आहे. त्यासाठी दिनांक सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर पंचवीस या कालावधीत कुष्ठरुग्ण शोध अभियान राबवलं जाणार आहे आणि यामध्ये घरोघर भेटी देऊन नागरिकांच्या काही लक्षणं असतील तर त्याचा शोध घेऊन त्यांना उपचारासाठी आरोग्य केंद्राकडे संदर्भित केलं जाणार आहे. यासाठी आशा, आरोग्यसेवक हे सगळी शासकीय मंडळी घरोघरी भेट देणार आहे. ग्रामीण भागातील शंभर टक्के नागरिकांना शोध घ्यायचा आहे आणि शहरी भागातील साधारण तीस टक्के नागरिकांचा यामध्ये शोध घ्यायचा आहे. तर एवढं उद्दिष्ट दिलेलं आहे आणि जिल्ह्यातील सर्वच कुष्ठरोगांचे लक्षणं असणारे रुग्ण शोधणं आणि त्यांच्यावर मोफत औषधोपचार करणं हे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. सर्व यंत्रणांचा सहभाग यामध्ये अपेक्षित आहे. सर्व या मोहिमेसाठी जे जे आमचे घटक त्यामध्ये राबणार आहेत त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Palghar Vrukt चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरातीसाठी आठ सात सात नऊ आठ सात शून्य आठ सहा तीन या नंबरवर संपर्क साधा.